नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्ही ज्या ज्या ठिकाणी कामाला जाता त्या ठिकाणी तुमच्या बॉसने जर तुम्हाला असं सांगितलं की अरे बाबा तुला आता दिवसाला 12 तास काम करायचं आहे, म्हणजे सकाळी 9ला यायचं, रात्री 9ला जायचं, असं आठवड्याचे 6 दिवस करायचं आहे आणि असं काही एखादा महिना एखादा वर्ष नाही, जितका वेळ तुम्ही आमच्या कंपनीत कामाला असाल तितके वर्ष, 20, 25, 30, 40 कितीही वर्ष तुम्हाला हे काम करावं लागेल. तर तुम्हाला हे आवडेल का? तुम्हाला हे पटेल का? नाही पटणार ना. पण आपल्या देशाचे एक खूप मोठे उद्योगपती आहे नारायण मूर्ती, इन्फोसिसचे मालक आहेत ते. भाजपच्या खासदार असलेल्या Sudha murty, ज्या लेखिकासुद्धा आहेत, अनेक कथा त्या लिहितात, त्यांचे पती असलेले नारायण मूर्ती यांनी असं म्हणलेलं आहे की 72 तास काम करा भारतीयांनो, आराम काय करता, आळस काय करता, 72 तास काम करा आणि ह्या देशाला घडवायला तुम्ही योगदान द्या, तरच हा देश पुढे जाईल. चायना का पुढे गेलेला आहे? कारण तर म्हणे तिथे 996 996 हा एक रूल आहे. सकाळी 9 ते रात्री 9, ते पण 6 दिवस यायचं असं आहे आणि म्हणून चायना पुढे गेला. एकतर एवढे मोठे उद्योगपती राहिलेले हे जे काही नारायण मूर्ती आहे यांनी फॅक्च्युअल चूक केलेली आहे. ती काय आहे हे मी पुढे सांगतेच आहे. आणि हे जे काही यांचं हे स्वतःला जे काही आपल्याला चायनाबद्दल एवढी माहिती असं करावं वगैरे, नेशन बिल्डिंगसाठी काय गरजेचं वगैरे सांगत आहेत ना, ते पण एकदम चुकीचं आहे. ते कसं आहे हे पण मी तुम्हाला सांगते. कारण नारायण मूर्ती यांचा तुम्हाला माहिती असेल नातू 17 महिन्याचा आहे बिचारा. त्या नातूविषयी आपला काहीच हे नाही आहे, आकस नाही आहे. पण ते नातू 17 महिन्याचा आहे, ते 10 कोटीचा मालक आहे. पण नारायण मूर्ती त्यांच्या कंपनीत काम करणाऱ्या लोकांना काय त्यांचं सांगणं आहे, तुम्ही 12 तास काम करा मग ते तुम्हाला पगार देणार. साहेब, तुमच्या नातवाने किती तास काम केलं की तो 10 कोटीचा मालक झाला? तुम्ही आज लोकांना हे सांगताय, तुम्ही तुमच्या नातवासाठी तुमच्या फॅमिलीसाठी एवढे पैसे राखून ठेवले, त्याच्यात कोणाला काही म्हणणं नाही आहे, तुम्हाला जे करायचं ते करा. पण मग तुम्ही जगाला कशाला असं सांगता की तुम्ही एवढे तास काम केलं तर असं होतं? हे बघ, मी म्हणत नाहीये की काम करू नये, काम केलं पाहिजे, उत्साही असलंच पाहिजे, प्रत्येकाने उद्योगी असलं पाहिजे. पण व्यक्ती कामं अशी कधी करणार आहे जेव्हा त्यांना असं वाटेल की माझी मालकी आहे याच्यामध्ये. मग नारायण मूर्तींनी आपल्या सगळ्या कामगारांना मालकी हक्क द्यावा आपल्या कंपनीचा. ते म्हणजे त्यांनी 12-12 तास काम करायचं कंपन्यांसाठी, आणि फायदा कोणाचा होणार? CEO मोठा होणार, त्यांचे नातवं मोठे होणार, यांच्या पगारामध्ये काय होतं का? बरं, ते चायनाबद्दल जे म्हणले की 9 तास तिथे काम करतात आणि त्यामुळे चायना पुढे गेला, नाही.
एक तर तिथे 9-9-6 हे जे आहे ते 2021मध्ये त्यांनी मागे आणलेली पॉलिसी आहे. ती म्हणली की त्यांनी खूप लोकांना नुकसान झालं, बर्नआउट होत होते, डिप्रेशनमध्ये गेले, खूप लोकांनी आपलं जीवन संपवलं, त्यामुळे चायनाने ती पॉलिसी मागे घेतली. दुसरं म्हणजे चायना जे इतकं मोठं प्रोडक्ट्स बनवत आहे, जगभरामध्ये त्यांचे प्रोडक्ट जातात, ते खूप लोक खूप वेळ काम करतात म्हणून नाही. एक तर तिथं प्रत्येकाच्या हाताला काम आहे, दुसरं गव्हर्नमेंटच्या पॉलिसीज अशा आहेत की ज्यांनी त्यांनी खूप प्रोडक्शन हाऊसेस काढलेले आहेत. आता आपल्याकडे ते म्हणतात की 9 तास काम करा, जसं काही आपल्याकडे काम करायला लोकच नाही आहे. इतके लोक रोजगार मागत आहे, हे रोजगार देत नाही, ले ऑफ करतात, एकदाच यांचे 100-100 150-150 लोक काढून टाकतात, अशा बातम्या येतात. अहो तुम्ही जे म्हणताय ना की एका माणसाने 9 तास काम करायला पाहिजे, त्यापेक्षा या माणसाला 6 तास काम करू द्या, दुसरं कोणाला 3 तासाचं काम द्या, त्याचं पण घरात पगार जाईल, त्याचं पण पोट भरेल. आज देशामध्ये खूप लोक बेरोजगार आहे. हां, 9-9 तास कोणी करावं? ज्या देशामध्ये लोकसंख्या कमी आहे आणि त्यांना पुढे जायचं असेल तर मग काय कमी लोक आहे, मग काय उपाय आहे? खूप काम करा कमी लोकांनी मिळून. अहो आपल्याकडे खूप लोक आहेत, कामं मागत आहेत ते. तुम्ही जे म्हणताय ना 9 तास होईल ना, दुसरी शिफ्ट द्या ना दुसऱ्यांना. हे जे काय स्लेवरीचं कल्चर आहे, एन्फोसिसमधून सोडून गेलेली एक एम्प्लॉई आहे, ती सांगते की हे स्लेवरी आहे, कॉर्पोरेट स्लेवरी आहे. दिसायला ते स्वच्छ कपडे घालून टाप टीप जातात ऑफिसला, पण 9 ते 9 बसणं म्हणजे काय, गुलामीच आहे ना हो. त्याच्यापेक्षा 5-6 तास काम करणारे इतर लोक बरे. आणि 9 तास काम म्हणजे सकाळी 7 वाजता उठायचं, लगेच कामाला लागायचं, आपल्या ऑफिसची तयारी करायची, ऑफिसला जायचं, 9 वाजता ऑफिस सुटणार, यायला घरी 10 वाजणार. म्हणजे फॅमिली, लेकरं बाळं, काही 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 गरज नाही आहे. नारायण मूर्ती म्हणतात हे दिवस कामाचे आहेत. अहो मी काय म्हणते, काम करतात लोक, जर त्यांना वाटलं ना की हा बिझनेस माझा आहे, त्यामुळे मग ते चायना, तुम्ही जे चायनाचं उदाहरण देता, कम्युनिस्ट मॉडेल आहे त्यांचं. कम्युनिस्ट मॉडेल म्हणजे काय तुम्हाला माहिती असेल की कामगारांच्या हक्कांवर जास्त लक्ष देतात, कामगार आनंदी राहिले पाहिजे म्हणून जास्त. आणि सगळ्यात शेवटचा तळागाळातला, म्हणजे ज्याला म्हणूया झाडू पोछा करणारा, जो काही चपराशी लेवलचा काम करणारा व्यक्ती असेल, त्याच्याकडे पहिले लक्ष देणं ही कम्युनिस्ट आयडिओलॉजीची हे आहे, ओळख आहे. आणि आज जे चायनाने इतकं मोठं केलं ना, त्याचं कारण आहे की चायनाची पण लोकसंख्या आपल्या एवढीच आहे, पण तिथे प्रत्येकाला त्यांनी काम दिलेलं, प्रत्येकाच्या हाताला काम आहे, त्यामुळे प्रत्येकाच्या घरात पगार जातो. बरं, ते चायनाचं जे उदाहरण देतात ना 9 तास कामाचं, 12 तास कामाचं, पगार त्यांचा किती आहे? आपल्या तिप्पट पगार देतात ते या 12 तास कामाचे.
ठीक आहे. आणि त्यामुळे एकतर तुम्ही हे जे काय शिकवणं, मागच्या वर्षी हे बोलले होते नारायण मूर्ती, असंच बोलले होते, 72 तास काम करा म्हणे, सॉरी मागच्या वर्षी 70 तास म्हणले होते, यावर्षी 2 तास वाढवले, 72 तास काम करा म्हणे. आणि ते पाठ थोपाटून घेतात की म्हणे चायनामध्ये असं असं आहे. एक तर चायनाने ती पॉलिसी मागे आणलेली आहे आणि दुसरं म्हणजे पगार जे देतात ते पण पाहायला पाहिजे. अहो साहेब, तुम्हाला माहीत नाही का, या देशामध्ये एवढं वेळ काम केल्यामुळे, प्रेशरमुळे, डिप्रेशनमुळे, या जे कॉर्पोरेट वर्ल्डमध्ये जे काही प्रेशर सहन करतायत ना लोकं, त्या प्रेशरमधून खूप लोकांचे मेंटल हेल्थ प्रॉब्लेम झालेले आहेत, मेंटल हेल्थ डिसऑर्डर सुरू झालेले आहेत, अनेकांनी आपल्याला जीवन संपवलेलं आहे. या लेवलला लोकं गेलेले आहेत. दर 2-4 महिन्यांनी अशा बातम्या येतात, लोकं व्हिडिओ करतात, असं असं झालं, तसं झालं. हे तुम्ही बघत नाही आहेत का? आणि जग कुठे जात आहे, तर जगामध्ये कामाचे तास कमी करणं सुरू आहे. तुम्हाला माहिती असेल की अमेरिकेमध्ये आठवड्याला 40 तास काम करतात आणि नारायण मूर्ती म्हणतात 72 तास काम करा. अमेरिकेत आठवड्याला 40 तास काम करतात फक्त. 4 आठवडे पेड लीव्ह असते वर्षाला, 4 आठवडे म्हणजे 1 महिना तुम्ही सुट्टीवर जाऊ शकता आणि तुम्हाला पगार मिळेल फुकट. ठीक आहे. त्याच्यानंतर फ्रान्समध्ये 35 तासाचाच आठवडा आहे की आठवड्याला 35च तास काम करा. चायनामध्ये 44 तास आहे, 44 तास कामाचा आठवडा आहे. साहेब म्हणतात 70 तास, 72 तास काम करा. आणि आता म्हणजे जर्मनी, फ्रान्समध्ये तर तुम्हाला माहिती असेल, ऑफिस संपलं म्हणजे 5 वाजता ऑफिस संपलं की फ्रान्समध्ये पॉलिसी आहे 5 वाजून 5 मिनिटांनी पण ऑफिसमधून कोणी फोन नाही करू शकत. फोन केला तरी ऑफिसचं की अरे मला हे याच्यातलं हे विचारायचं होतं, नाही विचारू शकत. समोरची व्यक्ती म्हणू शकते की बाबा ऑफिस संपलंय, मी नाही बोलणार, आणि त्यांना कोणीच काही म्हणू शकत नाही. नाहीतर कोर्टात एक खेचू शकते की मला कामाची वेळ संपल्याच्या नंतर कामाला लावलं म्हणून. पण आपल्याकडे कामाची वेळ तर जाऊ द्या हो, त्या दिवशी 6 वाजता ऑफिस सुटायचं तर 9-9 वाजेपर्यंत काम करून घेतात. घरी गेल्याच्या नंतर परत ते बॉसचे मेसेज असतात, उद्या काय करायचं. वीकेंड जरी असला, सुट्टीचा दिवस जरी असला तरी लॅपटॉप खोलू शकता का, हां हे करू शकता का, असं ते बोलतात. कामाला म्हणजे फुल टाईम स्लेवरी. स्लेवरी म्हणजे काय, फुल टाईम तुम्ही अवेलेबल आहात कंपनीसाठी, तुमच्या बॉससाठी, की तो तुम्हाला कधीही तुम्हाला काहीही सांगू शकतो, याला स्लेवरी म्हणतात. तर ही एक नवीन प्रकारची स्लेवरी आणायची आहे का यांना? आणि कुठे जात आहेत तुम्ही, कोण मोठं होतं याच्यातनं? मी काय म्हणते, काम करू नये असं नाही, मी तर म्हणते माणसं करतात ना 24-24 तास. आता मी पण हे यूट्यूब चॅनल चालवते आहे, 12-12 तासापेक्षाही जास्त काम करते, पण मला कोणाचा प्रेशर नाही, कोणी मला हे म्हणत नाही की हे हे केलंच पाहिजे, हे असं नाही झालं, ते तसं नाही झालं. कोणी माझ्यावर बॉसगिरी करत नाही की आज 5 व्हिडिओ केलेच पाहिजे किंवा आज 2 कर. कधी मला सुट्टी घेता येते, कधी मी माझ्या मनाने करते, पण मी करते कारण की त्याच्यात माझा आनंद आहे. शिवाय मला यूट्यूबचं जे काही आहे ॲड रेव्हेन्यू मिळतो, त्यामुळे मला एक फिलिंग आहे की हे माझं आहे, माझी ओनरशिप आहे.
तर अशी जेव्हा प्रत्येकाला अशी ओनरशिप वाटेल ना ज्या आपण कंपनीमध्ये, ज्या संस्थेमध्ये, तेव्हा लोकं करतील ना हो, दिवस रात्र काम करतील, त्याच्यात त्यांना आनंदही वाटेल. पण इथे तसं नाही आहे. <coughs> तुमच्या कंपन्यांमध्ये बॉस हे इतकं प्रेशर टाकतं की या सगळ्या ह्याच्यात हे सगळं अडकलेलं आहे. त्यामुळे आपल्या 17 महिन्याच्या नातवाला 10 कोटीचा मालक करायचं आणि देशाच्या तरुणांना आपलं आयुष्य वाहून टाका नेशन बिल्डिंगसाठी, हे असं सांगणं चुकीचं आहे. नेशन बिल्डिंग कशाने होते? मुलं तुम्ही याच्यावर बोलत नाही, शाळा बंद होत आहे, चांगल्या चांगल्या रिसर्च इन्स्टिट्यूट उघडत नाही आहे, रिसर्चवाल्या PhDवाल्या लोकांना फेलोशिप मिळत नाही आहे, त्यांना मदत मिळत नाही आहे सरकारची, सरकारने ते सगळं बंद केलेलं आहे, ह्याच्यावर तुम्ही बोलत नाही. अरे त्यांनी नेशन बिल्डिंग होतं. नेशन बिल्डिंग ह्यानी होतं जेव्हा या देशामध्ये खूप शोध लागतील, जेव्हा या देशामध्ये खूप प्लेयर्स तयार होतील, जेव्हा या देशामध्ये जगामध्ये काहीतरी आमूलाग्र बदल घडवेल असा शोध लागतो, तेव्हा नेशन बिल्डिंग होते, या नेशनचं नाव होतं. आज नेशनचं नाव काय होतंय तर कचरा करतात भारतीय, इकडे तिकडे गेले की रेसिझम करतात, मुसलमानावरून शिव्या देतात, खालच्या जातीतल्या म्हणून शिव्या देतात, असं नाव होतं ह्या देशाचं. हे नेशन बिल्डिंगचे जे ज्ञान देत आहेत ना त्या गोबर भक्तांना पहिले द्या. ज्या पक्षामध्ये तुमच्या मिसेस आहेत त्यांना पण समजावून सांगा की हा पक्ष जो देशाला खड्ड्यात घालतोय त्याचा जरा विचार करा म्हणून. या सगळ्याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया पण मला कमेंट करून नक्की सांगा मित्रमैत्रिणींनो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही चॅनलला आर्थिक मदत करू शकता. थांबते. Thank you so much.